बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त सहकार्यानं Kolhapur विमानतळावर अत्याधुनिक टर्मिनल बिल्डिंगची उभारणी करण्यात आली आहे. या टर्मिनल बिल्डिंगमुळे Kolhapur ची हवाई सेवा देशपातळीवर विस्तारण्यास मदत होणार आहे. अत्यंत देखण्या अशा या नव्या टर्मिनल बिल्डिंगचा लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीनं शानदारपणे संपन्न झाला. यावेळी Kolhapur विमानतळावर आयोजित विशेष कार्यक्रमात बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी कोल्हापूरवासियांना गुड न्यूज दिली. Kolhapur तिरुपती हवाई सेवा 31 मार्चपासून पुन्हा सुरू होईल. तसंच Kolhapur मुंबई वंदे भारत रेल्वे 2 दिवसात सुरू करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू असल्याचं खासदार mahadik यांनी जाहीर केलं. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांच्या धडाकेबाज कामगिरीची खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांनीही मुक्त कंठानं प्रशंसा केली.
केंद्र सरकारच्या उडान योजनेमध्ये Kolhapur विमानतळाचा समावेश होण्यासह खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur ची हवाई सेवा अधिकाधिक सक्षम करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. केंद्रीय नागरी हवाई उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं Kolhapur विमानतळावर सुमारे 255 कोटी रुपये खर्चून अत्याधुनिक टर्मिनल बिल्डिंग साकारण्यात आली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनीही राज्य शासनाच्या वाट्याचा 30% निधी या टर्मिनल बिल्डिंगसाठी उपलब्ध करून दिला. Kolhapur च्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरेचा सुंदर मिलाफ साधत ही टर्मिनल बिल्डिंग दिमाखात उभी राहिली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे दिमाखात पार पडला. उत्तर प्रदेशमधील आझमगड इथून रिमोटद्वारे पंतप्रधान मोदी यांनी Kolhapur सह देशातील 15 विमानतळाचं लोकार्पण केलंय. याचबरोबर बेळगाव, हुबळी, कडप्पा इथं नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. या सर्व विकास कामांचा लोकार्पण सोहळा मोदी यांनी आझमगड इथून ऑनलाईन प्रणालीनं केला. त्यानंतर बोलताना पंतप्रधान मोदी यांनी गेल्या 10 वर्षातील केंद्र सरकारच्या कामगिरीचा आढावा घेत विरोधी पक्षांचाही खरपूस शब्दात समाचार घेतला.
पुणे, Kolhapur, दिल्ली और आदमपुर, इतने सारे एयरपोर्ट्स पर नए टर्मिनल भवन का उद्घाटन हुआ है. पहले की सरकारों में बैठे हुए लोग जनता की आंख में धूल झोंकने के लिए घोषणाएं कर देते थे. कभी कभी तो इनकी हिम्मत इतनी होती थी कि पार्लियामेंट में भी रेलवे की नई नई योजनाएं घोषित कर देते थे, बाद में कोई पूछने वाला नहीं. और जब मैं एनालिसिस करता तो 30-30, 35-35 साल पहले घोषणा हुई, कभी चुनाव के पहले पत्थर गाड़ देते थे आकर के, फिर खो जाते थे, पत्थर भी खो जाते थे, नेता भी खो जाते थे. देश देख रहा है मोदी दूसरी मिट्टी का इंसान है। 19 में भी जो हमने शिलान्यास किए वो चुनाव के लिए नहीं किए थे, आज उसको धरातल पर उतरते हुए देख सकते हैं, उद्घाटन कर चुके हैं। और आज 24 में भी कोई मेहरबानी करके इसको चुनाव के चश्मे से न देखें।
Kolhapur विमानतळावरील टर्मिनल बिल्डिंगच्या लोकार्पण सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आवर्जून उपस्थित राहिले. या इमारतीमुळे कोल्हापूरच्या विकासाला आणि पर्यटनाला गती मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. तत्पूर्वी नागरी हवाई उड्डाण विभागाचे अतिरिक्त सचिव पियुष श्रीवास्तव आणि दिलीप सजनानी यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, संजय मंडलिक, धैर्यशील माने, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर, राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रकाश आवाडे यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं स्वागत केलं. श्रीवास्तव यांनी नागरी उड्डाण मंत्रालयाच्या कामगिरीचा आढावा घेत देशाचं हवाई क्षेत्र दिवसेंदिवस विस्तारत असल्याचं नमूद केलं. खासदार धैर्यशील माने यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून देशाची विकासात्मक वाटचाल सुरू असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. त्याचबरोबर खासदार dhananjay mahadik यांच्या धडाकेबाज कामगिरीची मुक्त कंठानं प्रशंसा केली. बास्केट ब्रिज आणि Kolhapur विमानतळावरील टर्मिनल बिल्डिंग ही खासदार dhananjay mahadik यांची दोन स्वप्न सत्यात उतरली असल्याबद्दल आपल्याला आनंद आहे असं त्यांनी प्रतिपादन केलं. तिरुपती, शिर्डी यासह विविध मार्गावर कोल्हापुरातून हवाई सेवा लवकरात लवकर सुरू व्हावी अशी अपेक्षाही खासदार माने यांनी व्यक्त केली. तर खासदार संजय मंडलिक यांनी आपल्या भाषणात Kolhapur विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा खासदार mahadik यांच्या प्रयत्नातून उपलब्ध झाल्यानं कोल्हापूरचं नाव आता जागतिक हवाई नकाशावर आलंय असं सांगितलं. Kolhapur विमानतळावरील धावपट्टी विस्तारत असताना उजळाईवाडी ग्रामस्थांना येणाऱ्या अडचणी तसंच संपादित जमिनीचा मोबदला देताना येणाऱ्या समस्या खासदार मंडलिक यांनी स्पष्ट केल्या. तर विमानतळ विस्तारीकरणाच्या कामात शेतकऱ्यांना द्याव्या लागणाऱ्या नुकसान भरपाईत हात अखडता घेणार नाही, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला जाईल असं नामदार मुश्रीफ यांनी जाहीर केलं.
आता मी पालकमंत्री म्हणून माझ्याकडे जी जबाबदारी आहे की ह्या विमानतळ याची जमीन मिळवून देणं आणि हे विमानतळ याच्यामध्ये कार्गो सारखी विमानं, बोईंगसारखी विमानं उतरण्यासाठी आवश्यक त्या सुविधा करणं, त्याशिवाय रस्ता चांगला करणं ही जबाबदारी माझ्याकडे आहे. आता याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला जी 64 हेक्टर जमीन ही खाजगी आपल्या तत्वावर ते शेतकरी द्यायला तयार आहेत, हा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबईला पाठवलेला आहे एअरपोर्ट अथॉरिटीकडं. या विमानतळाच्या भोवतीलच्या या सर्व गावांना DPDCमधून यावर्षी मी जेवढा लागेल तेवढा निधी देईन आणि ही जी अडचण जी आहे ती दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.
Kolhapur विमानतळावरील टर्मिनल बिल्डिंग म्हणजे खासदार dhananjay mahadik यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. तो आजपासून सत्यात उतरल्यामुळं खासदार mahadik यांच्या भाषणाकडं उपस्थित नागरिकांचं लक्ष लागून राहिलं होतं. गेल्या 3-4 महिन्यांपासून Kolhapur तिरुपती हवाई सेवा बंद पडली आहे. ही सेवा पुन्हा सुरू होण्यासाठी खासदार mahadik सातत्यानं केंद्र सरकार आणि खाजगी विमान कंपन्यांकडे प्रयत्न करत होते. त्यातूनच 31 मार्चपासून आठवड्यातून 4 दिवस स्टार एअरवेजच्या सहकार्यातून Kolhapur तिरुपती हवाई सेवा पुन्हा सुरू होत असल्याची, तसंच येत्या 2 दिवसात Kolhapur मुंबई वंदे भारत रेल्वे सुरू करण्यासंबंधी आपण प्रयत्नशील असल्याची गुड न्यूज खासदार mahadik यांनी याच कार्यक्रमात दिली.
की आज प्रधानमंत्री मोदीजींची जी दूरदृष्टी होती ते दूरदृष्टी Kolhapur वरही पडलेली आहे. त्यांचं विजन छोटं नाही आहे. तुम्ही बघा, आज देशभरामध्ये प्रधानमंत्री मोदींचं जे विजन आहे की माझ्या देशामध्ये जगातलं सर्वोत्कृष्ट जे असेल ते भारतामध्ये पाहिजे. आपला प्रयत्न आहे या 2 दिवसामध्ये वंदे भारतचं इनॉग्रेशन व्हावं असा माझा प्रयत्न आहे. 2 दिवसामध्ये. आता मला माहित नाही त्यात यश कितपत मिळेल, पण आपला पाठपुरावा आहे की आपल्या निवडणुकीची जी आचारसंहिता ती लागण्यापूर्वी आपली वंदे भारत Kolhapur मुंबई सुरू व्हावी. जी आपली Kolhapur तिरुपती विमानसेवा बंद झालेली होती ती 31 मार्च पासून स्टार एअरलाईन्सची Kolhapur आणि तिरुपती 4 दिवस ही विमानसेवा सुरू होते. ही एक आनंदाची बातमी आहे. आणि मंडलिक साहेबांनी सांगितलं, धैर्यशील माने साहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर 1 वर्षाच्या आत Kolhapur विमानतळ हे इंटरनॅशनल एअरपोर्ट होईल, याची सुद्धा ग्वाही मी आपल्याला देतो आणि थांबतो.
Kolhapur विमानतळाला छत्रपती राजाराम महाराज यांचं नाव देण्याचा ठराव राज्य मंत्रिमंडळ बैठकीत एकमुखानं मान्य झालाय. हा ठराव मान्यतेसाठी केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला असून त्याचाही आपण पाठपुरावा करत असल्याचं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला माजी आमदार अमल mahadik, चंद्रदीप नरके, समरजितसिंह घाटगे, यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, सत्यजित कदम, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महिला जिल्हा अध्यक्षा रुपाराणी निकम, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, विमानतळ प्राधिकरण अधिकारी प्रशांत वैद्य, अनिल शिंदे यांच्यासह उद्योग, शिक्षण, व्यापार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.